नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आपण बघितलं की तनूवरती चिडून अमन घरातून बाहेर गेलेला होता आणि तो कुठे गेलेला आहे हे तनूला अजिबातच माहिती नव्हतं किंवा घरच्यांना सुद्धा माहिती नव्हतं. सगळेजण आता अमनला शोधत होते. चला तर मग आता पुढे पाहूया. इथून पुढे इकडे तनू अमनला शोधत होती. तिने बऱ्याच ठिकाणी अमनला शोधलेले होते. शेवटी तिच्याकडे एक लास्टचा ऑप्शन होता, ते म्हणजे अमनच्या घरी जाऊन त्याला बघणं. ती त्या ठिकाणी जाते तर त्या घराचा दरवाजा ओपन होता. तनू आतमध्ये जाते तर आतमध्ये सगळे सामान इकडे तिकडे पडलेले होते. हे नक्की काय झालेलं आहे हे तनूला सुरुवातीला समजलेलं नव्हतं, पण तिला एका रूममधून आवाज येतो. त्या रूमच्या दिशेने आतमध्ये जाते तर अमन बेडवरती पालथा पडलेला होता. काहीतरी बडबड करत होता आणि त्याच्या एका हातामध्ये दारूची बॉटल होती. अमनला अशा परिस्थितीमध्ये बघून तनू थोडीशी घाबरते आणि पटकन अमनजवळ जाते. अमन, तू इथे काय करत आहेस? तू इथे का आलेला आहेस? घरी सगळीजण तुला शोधत आहेत, तुझी काळजी करत आहेत, तुला त्याचं काही नाहीये का? तू इथे आरामात मात्र दारू पीत बसलेला आहेस. तनूच्या आवाजाने अमन त्याचे डोळे ओपन करतो. त्याला समोर तनू दिसते. तनूला बघून त-, अमन बोलतो, तू इथे काय करत आहेस? तू इथून निघून जा. मी इथून कुठेही जाणार नाहीये, समजलं? मी जाईन तर तुला इथून घेऊनच जाईन. घरचे सगळे तुझी काळजी करत आहेत, तुला शोधत आहेत, तुला मात्र त्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाहीये. घरच्यांना सुद्धा समजू दे की तू इथे कशी आरामात दारू पित आहेस ते. तनूचे ब-, बोलणे ऐकून अमन उठतो आणि तिच्या ओठांवरती बोट ठेवून बोलतो, शांत बस, तुझी फालतूची बडबड बंद कर. तुझ्या या फालतूच्या बडबडीमुळे माझं डोकं दुखत आहे. अच्छा, म्हणजे आता तुला माझी फालतूची बडबड वाटत आहे तर माझ्या बडबडीमुळे तुझं डोकं दुखत आहे, पण तुझ्या या अशा वागण्यामुळे घरचे काळजीमध्ये आहेत त्याचं काय? तनूचं बोलणं ऐकून अमन तनूचा हात पकडतो आणि तिला रूमच्या बाहेर घेऊन जातो आणि बोलतो, बस कर आता तुझी ही फालतूची बडबड, मला आता तुझं काही ऐकायचं नाहीये आणि तू इथून निघून जा. अमन बोलतो आणि परत आता त्याच्या रूममध्ये येऊन बेडवरती पालथा पडतो. कसा माणूस आहे हा, निवांत इथे दारू पिऊन पडलेला आहे, घरची काळजी करत आहेत, टेन्शनमध्ये आहेत, याचं ह्याला काही वाटत नाहीये. आता याला चांगलीच अद्दल घडवली पाहिजे. तनू विचार करते आणि परत हळूच अमनच्या रूमचा दरवाजा ओपन करून बाथरूममध्ये जाते आणि पाण्याने एक बादली भरून आता आणते आणि हळूच बाहेर येऊन अमनच्या डोक्यावर ओतते. अचानक पाणी ओतल्यामुळे अमन हडबडून जागा होतो.
समोर बघतो तर तनू बादली घेऊन उभी होती. तू मूर्ख आहेस का गं? तुला एकदा सांगितलेलं समजत नाहीये का? हा काय वेडेपणा आहे? याला वेडेपणा नाही म्हणत, एखाद्या माणसाला शुद्धीवरती आणणं असं म्हणतात. किती वेळा सांगितले, घरचे तुझी काळजी करत आहेत, टेन्शनमध्ये आहेत, तरीसुद्धा तू माझं ऐकायला तयार नाहीयेस. तू खूप दारू पिलेला आहेस ना, आता तरीसुद्धा शुद्धीवर येशील आता आणि घरचे किती काळजी करत आहेत याची तुला जाणीव होईल. तनूचे बोलणे ऐकून आता अमन उठतो आणि तनूच्या खांद्यावरती हात ठेवत बोलतो, मला सांग, सगळे काळजी करत आहेत की तू काळजी करत आहे? हे बघ, तू तुझा गैरसमज दूर कर, असं काही नाही आणि पटकन आवर आणि घरी चल. खोटं बोलत आहेस तू. मी कोणताही गैरसमज करत नाहीये. जर तुझा तुला माझी काळजी वाटत नसती तर तू इथे कशाला आली असतीस? हे बघ, मी घरच्यांसाठी इथे आलेली आहे. घरचे तुझी काळजी करत आहेत, तुला शोधत आहेत, म्हणून मी इथे आलेली आहे, बाकी काहीही नाही. आणि तुला नाही ना यायचं घरी तर राहू दे, मी घरी जाते. आणि तन्नू, तू जे काही वागत आहेस ना ते सगळं काही घरच्यांना सांगते. तू बस इथेच एकटा. तनू जाऊ लागते तेवढ्यात अमन तिचा रागाने हात पकडतो आणि बोलतो, तू घरी जाऊन या सगळ्या गोष्टींबद्दल काहीही सांगणार नाही आहेस, समजलं ना? रिअली? आणि तुला कशावरून वाटतं की मी तुझं सगळं काही ऐकेन? हे बघ, मी सांगितलं आहे ते तुला ऐकावे लागेल. जर तू माझा माझं ऐकणार नसशील ना तर तुझं हे तोंड कसं बंद करायचं हे मला चांगलंच माहिती आहे आणि ते मी कशा पद्धतीने करू शकतो हे कदाचित तुलासुद्धा माहिती आहे. आणि ऑलरेडी आपल्यामध्ये याआधीसुद्धा खूप काही झालेलं आहे, ते परत एकदा होईल. मला तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि I hope तुलासुद्धा याचा काही प्रॉब्लेम नसेल. अमनचं बोलणं ऐकून आता इकडे मात्र तनू रागात बोलते, ही काय फालतूची बडबड करत आहेस? मी या गोष्टीबद्दल तुझ्याशी बोलतच नव्हते आणि मला या गोष्टींवरती तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाही आहे, पण तरीसुद्धा मजा येते का रे? जाऊ दे, मला काय करायचंय, मी घरी जाते आणि डोंट वरी, मी तुझे हे काही वागत आहे त्याबद्दल घरी काहीही सांगणार नाही. बाकी तुला काही करा ते कर. तनू जातच होती तेवढ्यात अमन बोलतो, एक मिनटं थांब, मी सुद्धा तुझ्यासोबत घरी येत आहे. तुझ्यावरती माझा अजिबातच विश्वास नाही. घरी जाऊन तू तुझं तोंड उघडलंस म्हणजे मी काय करू, त्यापेक्षा मी घरी येत आहे. अमन आता बोलतो. अमनचं बोलणं ऐकून तनू इच्छा नसताना सुद्धा तिथे आता थांबते. अमन त्याचे पटकन कपडे चेंज करतो आणि दोघंही घरी निघून जातात. तेच तिकडे अंजली अर्जुनसोबत बाहेर आता गेलेली होती. दोघंही मॉलमध्ये आलेले होते, पण मॉलमध्ये फिरताना अर्जुनला का काय माहिती त्यांना त्यांचा कोणीतरी पाठलाग करत आहे असं वाटत होतं. त्यामुळे तो बोलतो, अंजली चल आता आपल्याला घरी याय जायला हवं. नाही, मला नाही जायचं आहे घरी, आता तर आपण इथे आलेलो होतो ना, आणि आता आपण लगेच तुम्ही मला घरी घेऊन जात आहात. तुम्ही मला काय बोलला होतात जे काही सांगेन, जे काही मागेन ते तुम्ही करणार होतात आणि आता तुम्ही मला लगेच घरी बोलत आहात जाऊया करून. मला नाही जायचंय. अंजली प्लीज माझं ऐक, ही जागा अजिबातच सेफ नाही आहे. मला इथे काहीतरी गडबड वाटत आहे. अहो तुम्ही खूप चुकीचा विचार करता, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी गडबडच वाटत असते. आता या ठिकाणी काय गडबड असणार आहे? या ठिकाणी बघा किती माणसं आहेत आणि आता इथे काय गडबड होऊ शकते? मला याबद्दल काही माहीत नाही. मला इतकंच माहिती आहे की ही जागा सेफ नाही आहे. आपण एक काम करूया, आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊया. तुला हवं आहे तिथे आपण जाऊया. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली रागात बोलते, मला कुठं जायचं नाही आहे, मला आता फक्त घरी जायचं आहे, समजलं? चल आता घरी चला. अंजली असं पटकन इतकं का रागवत आहे हे अर्जुनला अजिबातच समजत नव्हते. अर्जुन तिला समजवायचा प्रयत्न करत होता, पण तरीही अंजली काही ऐकतच नव्हती. गाडीमध्ये सुद्धा अर्जुन तिला मनवण्याचा प्रयत्न करत होता, पण अंजली मात्र बाहेरच बघत होती. ती अजिबातच अर्जुनसोबत बोलत देखील नव्हती. दोघंही घराजवळ येतात. अंजली गाडीमधून उतरते आणि जोरात गाडीचा दरवाजा आपटते आणि आतमध्ये निघून जाते. तर अर्जुनसुद्धा अंजलीच्या पाठीमागे येतो. हॉलमध्ये अर्जुनची आई गायत्री आणि काकी शारदा दोघीही बसलेल्या होत्या. अर्जुन आणि अंजलीला आलेलं बघून अर्जुनची आई गायत्रीशी आता अर्जुन गायत्री अर्जुनला बोलत असते, काय झालंय अर्जुन बाळा, लवकर घरी परत आलात? हो मॉम, तुझी सून काहीही झालेलं नसताना उगीचच माझ्यावरती रागवत आहे, चिडचिड करत आहे. आजकाल तिला काय झालेलं आहे काय माहिती, सारखी माझ्यावरती रागवत असते. अर्जुनचं बोलणं ऐकून गायत्री आणि शारदा दोघीही हसू लागतात. काय झालंय आता, तुम्ही दोघी का हसत आहात? अरे अर्जुन बाळा, यामध्ये अंजलीची सुद्धा काही चूक नाहीये. प्रेग्नन्सीमध्ये असं होत असतं, मूड चेंज होत असतात, त्यामुळे ती अशी चिडचिड करत आहे. आता जा बरं तू तिला म्हणव. गायत्रीचं बोलणं ऐकून अर्जुन पटकनच रूममध्ये जातो. तो रूमचा दरवाजा ओपन करू लागतो, पण यातून अंजलीने दरवाजा बंद केलेला होता. अंजली प्लीज दरवाजा ओपन कर, मी तुला मगाशी बोललेलो ना की आपण दुसऱ्या कोणत्या तरी ठिकाणी बाहेर फिरायला जाऊया, पण तू तर रागवून घरी आलीस, मग यामध्ये माझी काय चूक आहे? प्लीज दरवाजा ओपन कर ना, नको ना रागवू, यामध्ये माझी काय चूक आहे? अर्जुन बराच वेळ अंजलीला दरवाजा ओपन करायला सांगत होता, पण अंजली अजिबातच अर्जुनचं ऐकत नव्हती. शेवटी दमून अर्जुन खाली हॉलमध्ये जातो. तेवढ्यात अमन आतमध्ये येतो. अमनला घरामध्ये आलेलं बघून अर्जुन बोलतो, एकच मिनटं अमन, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, ते सुद्धा एकटं. I hope तुला काही प्रॉब्लेम नसेल. ओके, चल माझ्या रूममध्ये जाऊन बोलूया, अमन बोलतो. ते तिकडे तनूसुद्धा तिच्या रूममध्ये निघून जाते. तर अमन आणि अर्जुन अमनच्या रूममध्ये येतात. अर्जुन रूमचा दरवाजा बंद करतो आणि जोरात अमनला कानाखाली लावतो. अमन त्याचा गाल चोळत अर्जुनकडे बघू लागतो आणि बोलतो, काय झालंय? तू मला का मारलंस? तुझी यातच भलाई समज की मी तुला फक्त एकच कानाखाली मारली. खरं तर मी तुला खूप मारायला हवं होतं. सकाळपासून तू माझं डोकं फिरवलं आहेस. घरातून न सांगता तू बाहेर गेलास आणि मला सांग, तू दारू पिला आहेस का? हो, थोडी थोडी. सॉरी, थोडी जास्त पिलो आहे आणि मी माझ्या घरी होतो. आणि सॉरी, मी सकाळी न सांगता निघून गेलो. या राईट, तू मला सकाळी न सांगताच निघून गेलास ही तुझी मोठी चूक होती आणि तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस ती सुद्धा मोठी चूक आहे. चल आता पटकन सांग, तुझ्यामध्ये आणि तनूमध्ये नक्की काय सुरू आहे? आणि आता जे काही असेल ते खरं खरं सांगायचं. माझ्यापासून एकसुद्धा गोष्ट लपवायची नाही, नाहीतर परिणाम वाईट होतील. अर्जुन, तुला नक्की काय ऐकायचं आहे? मी तनूवरती मनापासून प्रेम करतो आणि ती माझ्यावरती प्रेम करत नाही हेच ऐकायचं आहे ना? काय खरंच तू तनूवरती प्रेम करतोस? अरे वा, ही तर चांगली गोष्ट झाली. अमन, शेवटी तू प्रेमामध्ये पडलास. मी तुझ्यासाठी खूप खूप खुश आहे. अर्जुन खुश होतच बोलतो. अर्जुन, मला वाटतं तू माझं बोलणं नीट ऐकलं नाहीस. मी तुला बोललो की मी तनूवरती मनापासून प्रेम करतो, पण ती माझ्यावर अजिबात प्रेम करत नाही. म्हणून काय झालं, ती सुद्धा तुझ्यावरती प्रेम करायला लागेल आणि मला तर वाटतं तुझ्यावरती प्रेम करते. मग एक ना एक दिवस ती तिचं प्रेम मान्य करेल आणि ती तुझ्यासमोर व्यक्त होईल. आणि हे तुला कशावरून वाटतं की ती तिचं प्रेम व्यक्त करेल आणि तिलासुद्धा माझ्यावरती प्रेम होईल ते? अरे तुम्ही जर जास्त वेळ एकमेकांसोबत राहिलात ना तर तसं होऊ शकतं ना. म्हणजे नक्की तुला काय बोलायचं आहे? अमन प्रश्नार्थक नजरेने अर्जुनकडे बघत विचारतो. अमन, मी एक डिसिजन घेतला आहे. नेक्स्ट वीकमध्ये आम्ही सगळीजणं मुंबईला परत जात आहोत आणि आमच्यासोबत शिवराज बाबासुद्धा येत आहेत. पण इथली कंपनी तू आणि तनू दोघेजणं मिळून सांभाळणार आहात. अर्जुन, हे काय बोलत आहेस तू? या सगळ्यासाठी तनू तयार होईल का? अमन, या सगळ्या गोष्टीसाठी तनूला तयार व्हावंच लागेल. त्याचं कारण म्हणजे आपली कंपनी. कित्येक एम्प्लॉईंकडून एका वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असतं. त्यामध्ये असं लिहिलं जातं की सहा महिने ती व्यक्ती अजिबात जॉब सोडू शकत नाही आणि ती कंपनी म्हणेल तिथे त्या व्यक्तीला काम करावं लागेल. आणि आपण तनूसोबत मागच्या महिन्यामध्ये ते कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं आहे. त्यामुळे तनूच्या हातामध्ये चार पाच महिने आहेत. तिला चार पाच महिने का होईना आपल्या कंपनीसोबत काम करावंच लागणार आहे. त्यामुळे तुझ्याजवळसुद्धा चार पाच महिने आहेत. या चार पाच महिन्यांमध्ये तू तनूला मिळवू शकतोस, तिच्यासोबत तू राहू शकतोस. आणि अर्जुन, जर समज तरीही तनू या गोष्टीसाठी तयार नाही झाली आणि तिने अंजली वहिनींची काही मदत मागितली तर?
अमन, डोंट वरी, असं काहीही होणार नाही आहे. मी अंजलीला या सगळ्या गोष्टीबद्दल सांगेल. ओ शिट, मी कसं काय विसरलो? अर्जुन काहीतरी आठवत बोलतो. काय झालंय अर्जुन? अरे अंजली माझ्यावरती रागवलेली होती आणि मी तिला बनवायचं सोडून इथे तुझ्याशी बोलत आहे. आता ती जास्तच माझ्यावरती रागवेल. मला तिला लवकरात लवकर जाऊन मनवायला हवं. अर्जुन बोलतो आणि आता तिथून निघून जातो. तेच तिकडे धैर्यशील आणि अनु दोघेही गार्डनमध्ये बसलेले होते. अनुने धैर्यशीलच्या खांद्यावरती डोके ठेवलेले होते. एक हात त्याच्या हातामध्ये घातलेला होता. धैर्यशील, तुला काय वाटतं, घरचे आपल्या लग्नासाठी तयार होतील का? हो, घरचे नक्की तयार होतील, कारण मला इतकं माहिती आहे की तुझ्या घरच्यांना प्रेम म्हणजे काय हे चांगलंच माहिती आहे, कारण ते सुद्धा कोणावर तरी मनापासून प्रेम करतात, त्यामुळे ते आपल्याला नात्याचा नक्कीच स्वीकार करतील, असं धैर्यशील बोलतो. मग धैर्यशील ऐक ना, आपण आपल्या नात्याबद्दल घरी सांगूया का? कारण नेक्स्ट वीकमध्ये अर्जुन भाई बोलत होता की आम्ही सगळेच जण मुंबईला जाणार आहोत, मग परत आपली कधी भेट होईल मला नाही माहिती, आणि आता तुझ्यापासून लांब राहणं मला खरंच नाही आहे रे जमत. आता अनु, मला सुद्धा तुझ्या इतकीच कमी वेळामध्ये खूप सवय झालेली आहे. मी सुद्धा आता माझ्या तुझ्यापासून जास्त वेळ नाही लांब राहू शकत. आपण एक काम करूया, उद्याच घरच्यांना आपल्या नात्याबद्दल सांगूया आणि बघ घरचेसुद्धा नक्कीच आपल्या नात्यासाठी तयार होतील. सगळं काही चांगलं होईल, तू नको काळजी करूस. I hope तसंच काहीसं होऊ दे. बरं धैर्यशील, चल मला आता घरी जायला हवं, खूप उशीर झालेला आहे. बरं ठीक आहे, मी तुला ड्रॉप करतो, धैर्यशील बोलतो आणि दोघेही घरी जाण्यासाठी निघतात. तर इकडे अंजली दरवाजा ओपन करत नाही म्हणून अर्जुन शेवटी खिडकीमधून रूममध्ये येतो. रूममध्ये बघतो तर कुठेही अंजली दिसत नाही. त्याला बाथरूममधून पाण्याचा आवाज ऐकू येत होता, त्यामुळे त्याला समजते की अंजली बाथरूममध्ये आहे. तो बाथरूमचा दरवाजा ओपन करतो आणि आतमध्ये बघतो तर अंजली बाथटबमध्ये निवांतपणे बसलेली होती. अंजलीने बाथरूमचा दरवाजा बंदच केला नव्हता, त्यामुळे अर्जुनला चांगला चान्स मिळालेला होता. तो सुद्धा बाथरूममध्ये जातो आणि बाथटबमध्ये बसतो. अर्जुनच्या स्पर्शाने अंजली पटकन डोळे ओपन करते. तुम्ही इथे? तुम्ही आतमध्ये काय कर कस कसं काय आलात? तुम्हाला काही लाज वगैरे आहे की नाही? मी बाथरूममध्ये आहे आणि तुम्ही अचानक इथे आलात, तुम्हाला काहीच वाटत नाही का? अगं बायको, तू तर माझी लाडाची बायको आहेस ना, मग तू जिथे जाशील तिथे मी येणारच. एवढं काय त्यात, काय लाजायचं आहे? आणि मी रूममध्ये कसंही येऊ शकतो. तू दरवाजा बंद केला म्हणून काय झालं? मला रूममध्ये यायचे अनेक मार्ग आहेत, पण तुझं बॅड लक बघ, तू बाथरूमचा दरवाजा बंद करायचाच विसरून गेलीस. हे बघा, तुम्ही इथून निघून जावा, मला नाही तुमच्याशी बोलायचं.
नाही, मी इथून कुठेही नाही जाणार आहे. मला सुद्धा तुझ्यासोबत आंघोळ करायची आहे. ठीक आहे, तुम्ही इथे बसा, मी जाते, अंजली रागात बोलते आणि बाहेर आता ती जाऊ लागते. तेवढ्यातच अर्जुन अंजलीचा हात पकडतो आणि तिला स्वतःजवळ खेचून बोलतो, नाही, तू सुद्धा कुठे नाही जायचे. जोपर्यंत तू तुझा राग नाही घालवत तोपर्यंत मी तुला कुठेही नाही जाऊ देणार आहे. आपण इथेच बसायचे या बाथटबमध्ये. बायको, माफ कर ना मला. मला माहिती आहे माझी चूक होती, मी तुला तिथून पटकन घेऊन आलो, पण मी तुला म्हणत होतो ना दुसऱ्या कोणत्या तरी ठिकाणी आपण जाऊया, पण तू घरी निघून आलीस, मग मी काय करायचं होतं सांग बरं. हो, तुम्हाला प्रत्येक वेळी तुमचंच बरोबर वाटतं, मग मी रागवायचं नाही तर काय करायचं? तुम्ही जरी मला दुसऱ्या एका ठिकाणी घेऊन गेला असतात तर तिथेसुद्धा असंच बोलला असतात का की मला इथे काहीतरी गडबड वाटते आहे आणि आपण इथं ब इथून निघूया? म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला गडबडच वाटत असते. हो, मला डाऊट येतोय, मी घाबरतो, कारण मला आपल्या बाळाची आणि तुझी का काळजी आहे. मला तुमच्या दोघांबद्दल कोणतीही रिस्क घ्यायची नाही आहे. मी अजूनही तेच म्हणेन की मला तिथे काहीतरी गडबड वाटत होती, कारण मला तसं जाणवत होतं, म्हणून मी तुला तिथून निघून जाऊया बोललो. मला तुमच्या दोघांमध्ये खरंच कसली रिस्क नाही घ्यायची. हो, मला माहिती आहे तुम्हाला माझी आणि आपल्या बाळाची काळजी आहे, पण प्रत्येक वेळी जाईल जिथे जाईल तिथे आपल्याला धोका असेल असं नाही ना. तुम्ही प्लीज जास्त विचार नका करू. तुम्ही जास्त विचार करता ना, त्यामुळे तुम्हाला जाईल तिथे फक्त गडबडच वाटत असते. हां बायको, कदाचित तू म्हणतेस तेच बरोबर असेल. मी जास्त पॉझिटिव्ह होत असेल आणि जास्त विचार करत असेल, पण नेक्स्ट टाईम मी असं काही होऊ देणार नाही. यावेळी प्लीज मला माफ कर. ठीक आहे, मी केलं तुम्हाला माफ, अंजली बोलते. नाही, मला वाटतं तू मला नाहीच माफ केलेस. तू जर मला माफ केलं असतं ना तर मला त्याचं प्रूफ दे. प्रूफ? आता माफ केलं आहे त्याचं काय प्रूफ देऊ? अर्जुन हसत त्याच्या ओठांवरती बोट ठेवून इशारा करत बोलतो. तू मला किस कर, म्हणजे मला समजेल की तू मला माफ केलं आहेस. आणि जर मी तुम्हाला नाही किस केलं तर? अंजली विचारते. जर तू मला नाही किस केलंस ना तर मी असं समजेल की तू मला माफ नाही केले आणि मी तुला इथून नाही जाऊ देणार. मग आपण इथेच बाथटबमध्ये बसायचे. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली हसत बोलते, अरे वा, फक्त किस मागण्यासाठी तुम्ही कुठपर्यंत जाऊ शकता? हद्द झाली हा तुमची आणि तुमच्या या विचारांची. बायको, आता तुला सगळं समजलं आहे तर दे ना किस प्लीज. अर्जुन एवढेसे तोंड करत बोलला. अर्जुनचा चेहरा बघून अंजली हळुवारपणे अर्जुनच्या गालाला पकडते आणि हळुवारपणे त्याच्या ओठांवरती ओठ टेकवते. दोघेही हळुवारपणे एकमेकांना किस करत होते. बऱ्याच वेळाने किस करून अंजली अर्जुनला मिठी मारते. बराच वेळ दोघंही एकमेकांचा स्पर्श आता स्पर्शामध्ये रंगून त्या टबमध्ये बसलेले होते. ते काही वेळाने अर्जुन अंजलीला उचलतो आणि बाहेर रूममध्ये घेऊन जातो आणि कब्बडमधून काही कपडे अंजलीला घालायला देतो. अहो काय झालंय, तुम्ही अमन भाऊजीसोबत बोललात का? काय बोलले आम आपले अमन भाऊजी? ते कुठे आहेत तुम्हाला समजलं का? हो, अमन घरी आलेला आहे आणि मी त्याच्याशी बोललेलो आहे. त्याच्या बोलण्यावरनं इतकं तरी समजलं आहे की तो तनूवरती प्रेम करतो, पण तनू तर नाही त्याच्यावरती प्रेम करत. अरे वा, ही तर खूप चांगली गोष्ट झाली. अंजू, मी काय बोललो हे तुला समजलं नाही का? अमन तनूवरती खूप प्रेम करतो, पण तनू नाही करत. अहो पण हे तुम्हाला कोणी सांगितलं की तनू अमन भाऊजींवरती प्रेम नाही करत ते? कारण अमननेच त्याच्या फिलिंग तनूला सांगितलेल्या होता, तेव्हा तनू या सगळ्या गोष्टींसाठी नाही बोलली. अहो पण तुम्हाला खरंच वाटतं का की ती तनू अमन भाऊजींवरती प्रेम नाही करत? मला तर असं वाटतं की तनू अमन भाऊजींवरती प्रेम करते, कारण मला तिच्या डोळ्यांमध्ये ते प्रेम दिसलेलं आहे. हो गं, मला सुद्धा तेच वाटतं, पण त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आता आपल्यालाच काहीतरी करायला हवं आणि त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. म्हणजे आता आपण काय करायचं आहे? हे बघ, आपण नेक्स्ट वीकमध्ये मुंबईला जाणार आहोत. आपल्यासोबत शिवराज बाबासुद्धा येणार आहेत. मग इथली कंपनी कोण सांभाळणार? तर तनू आणि अमन हे दोघेही इथली कंपनी सांभाळणार, असा डिसिजन मी घेतलेला आहे. तनू या सगळ्यासाठी नाही बोलेल, पण शेवटी ती या गोष्टीसाठी तयार होईल. पण तरीसुद्धा ती जर काही बोलली तर तो तिला सांभाळून घ्यायचा आहे, तो तिला या गोष्टीसाठी तयार करायचा आहे. याचा फायदा असा होईल की थोडे दिवस तरी ते दोघं एकमेकांसोबत राहतील, स्वतःच्या फिलिंग त्या दोघांनाही समजतील. अहो ही आयडिया खरंच खूप मस्त आहे. मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. मलासुद्धा त्या दोघांना एकत्र आलेलं बघायचं आहे, कारण मला माहिती आहे की तनूच्या मनामध्ये सुद्धा अमन भाऊजीबद्दल काहीतरी फिलिंग्स आहेत, पण ती त्या फिलिंग्स लपवण्याचा प्रयत्न करत आहे. त्या फिलिंग्स बाहेर ती पडू देत नाही आहे, कारण तिच्या मनामध्ये एक भीती आहे, परत तसंच घडू नये असं तिला वाटतं. भीती? कसली भीती? अहो तनूच्या लाईफमध्ये तिचा काहीतरी भूतकाळ आहे आणि तो भूतकाळ तुम्हाला आणि अमन भाऊजींना नाही माहिती. आणि मला वाटतं आपण त्याबद्दल न बोललेलंच बरं, कारण मला असं वाटतं तनूने स्वतःहून तिच्या भूतकाळाबद्दल अमन भाऊजींना सांगावं. ओके ठीक आहे, आपण त्याबद्दल बोलायला नको, पण चल बरं आता तू आराम कर, सकाळपासून खूप दगदग केली आहेस. अहो ऐका ना, मी काय म्हणते, मी उद्या आजी आणि काकींना सोबत मंदिरांमध्ये जाऊ का? अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन नाही बोलणार तेवढ्यात अंजली परत बोलते, आता तुम्ही मला नाही म्हणू शकत नाही आहे, त्याबद्दल तुम्ही तसा विचारसुद्धा करू नका, कारण ऑलरेडी तुम्ही मला खूप नाराज केलेला आहे आणि आता जर नाही तुम्ही मला परत म्हणालात ना तर मी आणखीन तुमच्यावरती नाराज होईन आणि मी लवकर तुमचं काही ऐकणार नाही.
ठीक आहे, तू जाऊ शकतेस, पण मी सुद्धा तुमच्यासोबत येणार आहे. हो बरोबर, तुम्ही आमच्यासोबत या आणि देवदर्शन होण्या अगोदरच तुम्ही आम्हाला घरी घेऊन या, कारण तुम्हाला तिथे सुद्धा काहीतरी गडबड वाटेल. अगं बायको, असं काहीही नाही आहे, मला तर फक्त तुमच्यासोबत यायचं आहे म्हणून मी येत आहे. जर तुझी इच्छा नसेल ना तर मी नाही येत. मी कुठे बोलले की तुम्ही येऊ नका म्हणून? तुम्ही येऊ शकता, पण मॉलमध्ये जसं केलं ना तसं परत घरी नका आणू म्हणजे झालं. डोंट वरी अंजू, असं काही होणार नाही आहे. चल बरं आता आराम कर. सकाळपासून हे काम ते काम करत बसली आहेस तू, तुझ्या तब्येतीकडे ना अजिबातच लक्ष देत नाहीस बघ. किती वेळा एकच गोष्ट सांगायची. आणि मला थोडंसं काम आहे, मी स्टडी रूममध्ये आहे, काही लागलं तर मला सांग, ओके? अंजली हसत बोलते. अर्जुन अंजलीच्या कपाळावरती किस करतो आणि स्टडी रूममध्ये आता तो निघून जातो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.